हो काकी. म्हणजे पाऊस पाऊस पडल्याच्या नंतरच.
म्हणतात ना. हो, जूनच्या 25च्या मध्ये, 25 डाऊनमध्ये एक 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 तारीख, जूनची 1 तारीख पासून सुरुवात होते.
हं, हं, हं. हां हां. मित्रांनो, विहिरीमध्ये पाणी तर आहे, स्वच्छ पाणी आहे असं वाटत नाही.
कारण आपला एखादा खंडी दीड खंडीचा केला झाला काम.
बस.
यार तोंड का आपलं होऊ शकत नाही.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला आवडतं चॅनल kokan nagarमध्ये. मित्रांनो, आज आपण आहोत दापोलीतील एक सुंदर मित्रांनो, आज आपण आहोत दापोली तालुक्यात आणि आज आपण आहोत दापोली तालुक्यातील एक सुंदर गाव सातारे जामग्यामध्ये. मित्रांनो, पाहू शकता फेब्रुवारी महिना सुरू आहे आणि फेब्रुवारी महिन्यात आपले शेतकरी शेतीमध्ये शेतकरी शेतीची तयारी सुरू केलेली आहे. पाहू शकता तुम्ही किती सुंदर अशी नांगरणी झाली आहे. पहिले नांगरणी व्हायची, आपल्या बैल नांगरणी व्हायची, आता ट्रॅक्टरद्वारे नांगरणी केली जात आहे. तर मित्रांनो, खूपच सुंदर असं दृश्य आहे. आणि समोरच तुमच्या आजीबाई जंगलातून ते पाला वगैरे जमा करतात शेतीसाठी, शेती खत बोलण्यासाठी, जाळणी करण्यासाठी. मित्रांनो, पहिली स्टेप असते ती शेतामध्ये जाळणी करतात लोक त्यांना. दादा, तुमची पण शेती आहे का इकडे?
हो,
तुमची शेती कुठे आहे?
हा इथं खाली रस्त्यावर आहे का तुला?
करता तुम्ही?
हो, करतो आता करायला पाहिजे ना.
तुम्ही करता, बाकी सर्वांनी सोडलं ना काय?
हो, बहुतेक लोकांनी सोडलं तर काय आता काय हे नाही ना.
काय नाही, आयता पण भेटतोय ना आता.
हो, माणसं नाही ना ज्याचा हातपायचा.
आणि
तर आपण आपला वाचवा, आपली स्वतःची स्वतःची आहे, थोडी थोडी करायची.
आणि जो तो मुंबईला पण चाललाय ना.
हो, तर काय करायचं त्याला इलाज नाही.
हम्म. पहिले पूर्ण हे शेता भरत असेल ना,
ही पुरा भाड्याची सर्व ही झाली.
ती मजा पण वेगळी असेल.
लोक काय आता तुम्ही टाकली हो.
हो, आम्ही पण टाकली, बरोबर.
एक विषय, तुम्ही टाकली हो, आम्ही टाकली, हे करणार आहे ना, त्यांनी पण टाकलं जे होणार आहे तो.
बरोबर. हम्म. हो, ते तर आहेच.
आता माझ्यासारख्या माणसाने काय करू नये.
नाही का, करणं भाग्य आहे.
हा, मग आता काय होते ते वाजू मग उठायची थोडीशी तरी करायची.
हो, ते तर आहेच.
मग काय लोक आता काय मॉप करतात, मग ते जे माणसं आहेत ते आपली आपली पोटापुरती दोन दोन लोक पाऊस मागं पुढं होतात आणि आता कोण काय कुणाच्या उपकारी पडेल नाही ना.
नाही नाही, पहिले उपकारी सुद्धा पडायची माणसं.
उपकारी मग तुमची कमी यायचो, माझी का तुम्ही यायचो.
हो, पण ते आत्ताच आलंच नाही ना आपल्या इकडे.
हा, आता त्यातला काय राहिला नाही.
कायच नाही राहिलं.
मी आता काय, आता ज्या माणूस.
नाही ना होई ते हसतात मरद तुम्ही याला सांगितलं ते करायला, ते म्हणणार मग बोलतात काय तुला सांगितलं ना कोणी करायला, लांबून मग गमत बसतात त्याची कशी अशी झाला आहे असा झाला आहे ते प्रकार.
बरोबर. हो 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 हो.
ते काय बोलून फायदा नाही, आपली आपली थोडाशी हाय आपली करायची.
पोटापुरती तरी करायची.
हो पोटापोटी होते हाय. आणि आपलं काय आता काय पावसाळ्याचाच त्रास असतो आणि करायच्या टायमाला.
बस तेवढंच.
आता काय फार पाऊस साऱ्या उन्हाळा होते.
हम्म. हो हो हो.
काही दिवसांवर शेती करायला होणार आहे. सरकार आता तुमच्या त्याच्या ताब्यात घेणार आहे, तो तुम्हाला कराय करणार आहे ते तिथे लोकांना चालणार नाही.
ते तर आहेच. आज. हम्म हम्म.
आपल्या हातपाय करता आपण काय करू नये.
हो, काहीतरी केलेलं पाहिजे ना आपण पण.
हां मग नाही संसार हा कसा जातो हे होऊन थोडासा केला नाही कसा बोलून चालून तो संसार होतो आणि आपला टाइमपास पण जातो निघून.
थोडा तरी संसार केला पाहिजे माणसाने. मग.
मग नाही थोडासा जास्त नाही, कारण आपला एखादा खंडी दीड खंडीचा केला झाला काम, यार तोंडा काय आपल्या होऊ शकत नाही.
हो, ते तर आहेच. हम्म हम्म. बस. हम्म. पण लोक करतायत तुमच्या इकडचे आहे ते शेतीमध्ये जिवंत आहे. आमच्या दापोलीमध्ये बहुतेक तर सोडलं लोकांनी.
तिकडचे बाजारपेठ आला ना तो.
हो, बाजारपेठ आला तिथे काय सर्व जवळ आणि दुसरी पण मोलमजुरी आहे ना तिकडे.
हां तुमच्या इकडे दापोलीत काय जे आमच्या कामाचं आहे ना कणका माणूस त्याला मरण नाही.
हम्म हम्म. नाही, जरा पण मरण नाही.
कारण कसा की आम्ही काय महिन्यात सकाळ पहाटे उठलो तरी जाऊन कामं करू शकतो कुठं, हां कुठं पण जाऊन हे तुमच्या आमच्या इकडे हे होणार, कारण करणार आहे ना, मरण नाही असं आहे ते.
हम्म. हम्म हम्म. कुठे पण जिथे भेटेल तिकडे. करणार आहे त्याला मरण नाही. दुसरा काय काम काम नाही गावामध्ये?
आमच्याकडे कुठं काय आहे मोजमजुरी कुठं आहे,
मोजमजुरी बस. गाई गुरा नाही तुमची?
आहेत काही आहेत, काय लोक दुधा बिधाचा करतात व्यवसाय ते मामा.
दुधाचं करायचं ना तुम्ही? दुधाचं करणं पण काही सोपं नाही, गाईचा पण रेट वाढला आहे.
हो दुधाचा भाव वाढला आहे, दुधाला भाव किती आहे आपण म्हणतो
आणि खत पाणी त्यांना ही पण हवा, त्यांना पण खाना वगैरे हवा गाईला.
तर कामावर माणूस एक दोघं जण पाहिजे करायला. तर आपण एखादा काय आपली दुष्काळ गावठी ठेवली पण झाला असता आणि आपली शेती करायची, पोरबाल आहेत काय देतात ते भागवायचं.
हम्म, हम्म. बस बस. हम्म, हम्म. पोरं कुठे आहेत मग, मुंबईला असतात?
पोरगा मुंबईला असतो, मुलगी मुंबईला आहे, पोरगा मुंबईला आहे.
अच्छा.
ते आपलं हात घेतात खात आहेत, आम्ही खात आहोत, आम्ही दोघा जण आहो, एक म्हातारी माझी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मी करतो पोटापोटी शेती.
तुम्ही कुठले, कुणबीवाडीतले का मराठवाडी?
कुणबीवाडीतली इथांची.
कुणबीवाडीतले.
हां
हम्म, हम्म. म्हणजे ही सर्वांची शेती अशी या एकट्यांचीच आहे का अलग अलग आहेत? कुणबीवाडीतले अलग?
वेगवेगळे मराठी हे सर्व मिक्स आहेत माणसं.
हां, कुणबीवाडी, मराठवाडी आणि कोणती वाडी आहे?
हो हो. आता काय काय म्हातारी माणसं ही बघा, ही म्हातारी माणसाला होत नाही तरी पण बघा करते का नाही.
करतायत. हम्म, हम्म, हम्म. आता हे इथं आजीब आहेत, हे करतायत शेती, तिथं ते आजीब आहेत.
पण दादा ही पहिली स्टेप कोणती ही जी आता करतायत त्याला काय म्हणतात?
आता
आता जी पहिला ही जालवणसाठी आता हे काय करतायत तयारी पहिली?
हा पहिली हे शेण लावतात.
शेण लावतात ते
शेण लावले ते कवल टाकून फोडतात.
कवल बोलतात. हां, कवलावर फोडतात.
हा, कवल टाकून फोडल्या की नंतर भाजवण करतात. भाजवण पान पातेवरती लावून.
हो, भाजून कधी करणार पण?
आता शिमग्या माही शिमग्यामध्ये.
शिमगा झाल्यानंतर का शिमग्यामध्येच?
हा, शिमग्यामध्ये काय माहीमध्ये असं करणार.
आणि पेरणी कधी?
पेरणी जूनच्या 25ला रोहिणी म्हणतात ना.
जूनच्या 25ला, म्हणजे पाऊस पाऊस पडल्याच्या नंतरच.
हो, जूनच्या 25च्या मध्ये 25 जाऊनमध्ये एक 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 तारीख, जूनची 1 तारीख पासून सुरुवात होते पेरणीला.
हां हां. लावणी तर काय ती भरपूर टाईम असतं लावणीवरती आल्यावर.
हो, लावणी किती फोड पाहिजे, बेर व्हायला पाहिजे.
पाऊस पण तेवढा पडला पाहिजे.
हा, पाऊस आता निसर्ग झाला आहे, पाऊस का पण टायमात काय.
हा जो तो जंगल तोड चालले ना आपल्या दापोलीमध्ये बघितलात ना किती जंगल तोड सुरू आहे ती.
हा
तुमच्याकडे एवढा काय नाही आहे तरी जंगल, आमच्याकडे नुसता JCB लावून तोडतच चाललेत.
हा, तोडतात. आपण माझं.
हो, दापोलीत आलो.
हा, चला.
तर मित्रांनो पाहू शकताय, समोरच एक आजीब आहे, मातीची फोड असेल ना फोडत आहेत, ठेपला बोलतात त्यांना. हो काकी, काय ऊन बिन लागतोय का नाही तुम्हाला?
ऊन लागते तर काय भाव करायचा?
का किती ऊन आहे आणि त्या उन्हामध्ये काकी काम करत आहेत. सकाळचे 10:30 11 वाजले आहेत आणि ह्या उन्हामध्ये काकी काम करत आहेत. बोलतो ना, आज कोकणातली म्हातारी माणसं खूप कष्टाळू आहेत आणि आत्ताची कोकणातली पोरं मित्रांनो हे कष्ट करतील काय सांगता येत नाही. एकटेच तुम्ही का दुसरे पण कोण आहेत?
नाही, एकटी.
एकटेच करता पूर्ण शेती?
आहेत घरवाले येतात ना मग 2-3 वाजता.
हां हां.
शहाळ्याचा गोडवा ज्या काळजात राहतो, जिव्हाळ्याचा झरा सदा हृदयात वाहतो. प्रेमाच्या या माणसांचे गाव माझं कोकणचं गाव.
माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव. हैया हो, हैया हो. अशा माझ्या कोकणात साखरेची नाती, लोणगत मने जशी लाल.